स्वामींचा फोटो घरात कोणत्या दिवशी आणावा? आपण स्वामी सेवेकरी आहोत तर प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला वाटतं की आपल्या घरामध्ये आपल्या स्वामींचा फोटो, मूर्ती असावी. या दोन्हीपैकी तरी आपल्या घरात काहीतरी असावं का? पण एक सांगू इच्छिते, आपण ज्या देवाला मानतो, आपण ज्या गुरूंना मानतो त्यांची प्रतिमा आपल्या नजरेसमोर असणे आवश्यक असते. पण ज्यावेळेस आपण मूर्ती 3 इंचापेक्षा मोठी आणतो त्यावेळेस तिची भरपूर अशी काळजी घ्यावी लागत असते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना, माझ्या सर्व स्वामी भक्तांना प्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही आपण स्वामींचरणी प्रार्थना करू आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, छोट्यातील छोटी माहिती तुमच्या उपयोगाची ठरून जाणार आहे. ऑफकोर्स आपण स्वामी सेवेकरी आहोत, स्वामी सेवेकरी आहात म्हणूनच आज या व्हिडिओवरती आलेला आहात. स्वामी सेवेने आयुष्यात काहीच कमी पडत नाही हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेले आहे. आणि ज्यावेळेस आपण स्वामी सेवेत येतो ना त्यावेळेस आपल्याला स्वामींकडे काहीच मागायची आवश्यकताही लागत नाही, आपल्याला ते भरभरून देत असतात. आपण स्वामी सेवेकरी आहोत तर आपल्या घरामध्ये स्वामींची प्रतिमा असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण स्वामी सेवेकरी आहोत म्हणून आपल्या मनामध्ये खूप आवड असते की माझ्या घरात माझ्या स्वामींचा फोटो पाहिजे नाही, मग मी तो केव्हा आणू, मी कोणत्या भिंतीला लावू, त्यांची लावण्याची योग्य दिशा पण महत्वाची आहे बरं का. उगीच आणायचा म्हणून आणायचा आणि कुठेतरी लावून द्यायचा, तो कसा लावायचा हे पण मी सांगणार आहे. नुसता आणायचा आणि भिंतीला टांगून ठेवायचा उपयोग नाही, त्यांची सेवाही योग्य झाली पाहिजे नाही आणि त्यांचा फोटो आपल्या महाराजांना आपण योग्य प्रकारे तिथे त्यांची स्थापनाही केली पाहिजे नाही. तर यावरती सविस्तर आजचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. माझे स्वामी सेवेकरी आहेत ना, स्वामींची खूप सेवा करतात. कोणी ठरवतं आम्ही अक्कलकोटला गेल्यावरती स्वामींची प्रतिमा, स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती घेऊन येऊयात. कोणी ठरवतं आम्ही आता दत्त ठिकाणी बरेच ठिकाणी आहे ना, आता इझिली स्वामींचे फोटो मूर्ती भेटून जातात, तर आम्ही कुठून आणावी, योग्य ठिकाण कोणतं? योग्य ठिकाण शोधण्याची गरज नाहीये. ज्या ठिकाणी आपल्याला आपले माऊली दिसतील तेथून ते आपण घेऊन यायचे. म्हणजे अक्कलकोटलाच गेलं पाहिजे त्यासाठी तिथूनच आणलं पाहिजे का स्वामींना, असं काही नाही. आपल्या मनामध्ये भाव आहे, तुम्ही कुठूनही स्वामींची फोटो मूर्ती घेऊन येऊ शकताय. तर काहींचं म्हणणं कसं आलं की ताई महाराजांचा फोटो घरी आणण्यासाठी एखादा शुभ मुहूर्त सांगा, पण महाराजांना आपल्या घरी येण्यासाठी कोणत्याही शुभ मुहूर्ताची आवश्यकता नाहीये. ज्या दिवशी आपण त्यांना घरी घेऊन येऊ तोच आहे तो शुभ मुहूर्त आपल्यासाठी. फोटो केवढा असावा, फोटो तुम्हाला आवडेल तेवढा तुम्ही घेऊन येऊ शकताय. फक्त आहे ना शोपीस म्हणून त्याचा वापर करू नका, त्यांची सेवा पण करा, त्यांची रोजची रोज आपल्याला पूजा पण करायची आहे. आता काहींना आवड असते बरं का, मी कोणाची म्हणजे निंदा वगैरे करत नाही, आवड असते, योग्य आहे, ठीक आहे तुमच्या ह्यानी. पण आता एक निघालेलं आहे की झाडाखाली बसलेले स्वामी आपण घरी घेऊन येतो. स्वामीच आहेत ते झाडाखाली बसले म्हणून काय झालं, घेऊन या, हरकत नाही, पण त्यांना शोपीस म्हणून ठेवू नका. ही माझी कळकळीची विनंती आहे, त्यांना शोपीस म्हणून ठेवू नका आणि ज्या ठिकाणी आपले देवघर आहे त्याच ठिकाणी त्यांना विराजमान करा. देवघराच्या साईडला ठेवा, पण स्वामींना दुसऱ्या ठिकाणी ठेवू नका. हॉलमध्ये, आता माझं देवघर पण हॉलमध्ये आहे, पण काय त्यांचं देवघर दुसऱ्या रूममध्ये असेल तर त्यांचे स्वामी हॉलमध्ये असतात. बरं ठीक आहे, तुम्ही तिथे ठेवलं, तुम्ही रोजच्या रोज त्यांना अभिषेक करताय का?
हे पडताळून घ्या. कारण ज्यावेळेस 3 इंचापेक्षा मोठी मूर्ती असते ना, आणि जवळचेच अनुभव पाहिलेले आहेत बरं का, खूप छान मूर्ती, इतकी गोंडस मूर्त्या घरांमध्ये आहेत लोकांच्या, पण त्यांनी त्या शोपीस म्हणून ठेवलेल्या आहेत. मी पर्सनली त्यांना सांगितलं, पण काही लोक असतात तर गिलवानी ते ऐकत नाहीत, त्यामुळे त्यांचे विषय आपण सोडून द्यायचे, पण हे चांगलं नाहीये. ज्यावेळेस आपल्या घरात 3 इंचापेक्षा मोठी मूर्ती येते त्यावेळेस त्यांची आपल्याला प्राणप्रतिष्ठा तर करावीच लागत असते आणि छोट्या मूर्तीची पण आपण प्राणप्रतिष्ठा करत असतो, पण मोठ्या मूर्तीला आहे ना रोजची रोज अभिषेक लागतो बरं का. हे तुम्ही जाणून घ्या, तेव्हाच मूर्ती घरी घेऊन या. आणि तुम्हाला जर हे शक्य नसेल करणं तर तुम्ही छोटी मूर्ती आणा. छोटी मूर्ती घेऊन या, रोजची रोज नुसती पाण्याने आंघोळ जरी घातली त्यांना तरीही चालेल, पण मोठ्या मूर्तीला अभिषेक लागतो, फोटोला रोजची रोज पुसून घ्यावी लागते. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती, त्याचबरोबर कोणत्याही देवी देवतांचा फोटो मूर्ती घरी आणण्यासाठी कोणत्याही शुभ मुहूर्ताची गरज नाहीये पाहण्याची, तुम्ही त्यांना केव्हाही घरी घेऊन येऊ शकताय. पण आपल्या स्वामींचा आवडतीचा वार गुरुवार आणि आपण भरपूर अशा सेवा करत असतो गुरुवारच्या दिवशी, त्यामुळे आपण आहे ना स्वामींचा फोटो किंवा मूर्ती गुरुवारच्या दिवशी आणली तर अत्युत्तम राहणार आहे. आणि ज्यांना शक्य नाही गुरुवारी जाऊन आणणं तर त्यांनी कोणत्याही वारी आणली तरीही चालेल, पण स्वामींचा आवडतीचा वार गुरुवार आहे, त्याच्यामुळे मी सांगते की तुम्ही शक्यतो करून गुरुवारी स्वामींचा फोटो घरी आणण्याचा प्रयत्न करा. आपण मठात जातो, केंद्रात जातो, गुरुवारी तिथे सेवा घडतात. आता केंद्रामध्ये रविवारच्या ठेवलेल्या आहेत आणि मठामध्ये गुरुवारी आरती वगैरे होत असते, महाप्रसाद होत असतो, नैवेद्य असतो, भरपूर प्रमाणात आरती असते, बरेचसे सेवेकरी तिथे हजर राहत असतात सेवेसाठी. स्वामींचा आवडतीचा वार गुरुवार ठरला जातो, त्याच्यामुळे आहे ना शक्यतो करून आपण या दिवशी स्वामींना आपल्या घरी घेऊन येण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता काही स्वामी सेवेकरांना गुरुवारच्या दिवशी सुट्टी नसेल तर त्यांनी रविवारी जरी फोटो आणला तरीही चालेल. आणि प्लीज याच्यासाठी शुभ मुहूर्त पाहू नका, तुम्ही तुमच्या मनात जेव्हा येईल त्यावेळेस तुम्ही आपल्या स्वामींना घरी घेऊन या, त्यांची सेवा करा. तर आता ताई फोटो घरी आणला, पण तो कोणत्या भिंतीला लावायचा? तुम्ही फोटो देवघरात जरी ठेवला तरीही चालेल, देवघराच्या साईडला जरी चौरंग ठेवून त्याच्यावरती जरी ठेवला तरीही चालेल, किंवा तुम्हाला भिंतीला लावायचा असेल तर पूर्व पश्चिम जी भिंत असते आपली, पूर्वेच्या भिंतीला लावला तर त्यांचा चेहरा पश्चिमेकडे होणार, पश्चिमेच्या भिंतीला लावला तर पूर्वेकडे होणार, अशा प्रकारे लावला तरी चालेल. फक्त अजून एक गोष्ट आणि ती महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की फोटो केव्हाही खिळ्याला टांगता नसावा, म्हणजे फक्त खिळा ठोकला आणि फोटो अडकून दिला. कोणतेही देवी देवता, स्वामीच नाही, कोणत्याही देवी देवतेचा फोटो आपल्याला आहे ना टांगता ठेवायचा नाहीये. त्याच्या खाली आहे ना एखादी फळी लावायची. मी लाकडी फळी करू शकताय खाली टेकायला त्यांना, किंवा काचेची, आता पहा काचेचं पण निघलेलं आहे, ते काचेचं लावलं तरीही चालेल, काचेची फळी पण तुम्ही लावू शकताय. फक्त आहे ना फोटो टांगता ठेवू नका, आपले देवी देवता केव्हाही टांगते राहिले पाहिजे नाहीयेत. आणि तुम्हाला माहितीये का आजकाल म्हणजे जागेच्या अभावी देवघर सुद्धा लोक टांगते ठेवतात, तर असं देवघर केव्हाही नसावं बरं का. देवघर हे जमिनीवरतीच असावं, जमीन म्हणजे डायरेक्टली जमिनीवर नसावं, त्याच्या खाली चौरंग असावा किंवा त्याला छोटे छोटे पाय तरी असावेत त्या देवघराला, डायरेक्टली जमिनीला टेकता देव्हार आपला केव्हाही नसावा. एक वेळ तुम्ही चौरंगावरती देव पूजले तरीही चालतील, एखाद्या छोट्या पाटावरती देव पूजले तरीही चालतील, पण देव केव्हाही डायरेक्टली जमिनीवरतीही नसावे आणि टांगतेही नसावे. कमीत कमी ते आपल्या बेंबीच्या अंतरावरती तरी उंच असावेत, याची दक्षता घ्या.
आणि आपल्या देवाचा फोटो, कोणतेही देवी देवता असू द्या, त्यांचा फोटो केव्हाही टांगता ठेवू नका. जर कोणी ही चुकी केली असेल तर प्लीज सुधारण्याचा प्रयत्न करा. आणि लाकडी फळीला पण जास्त खर्च नाही लागणार, काच आणणं शक्य नाहीये, तर तुम्ही लाकडी फळी आणून स्वामींच्या फोटो खाली ठोकून द्या आणि त्याच्यावरती स्वामींचा फोटो ठेवा. आता आमचं देवघर हॉलमध्ये नाहीये, पण आमची इच्छा आहे आम्ही स्वामींचा फोटो आमच्या हॉलमध्ये लावावं, काही हरकत नाही, तुम्ही या प्रकारे लावा तिथं रोजची रोज. आणि आपले स्वामी आहेत, आपल्या स्वामींच्या पुढे आपली जपमाळ आवश्यक आहे, तिथे जपमाळ ठेवा, रोज अगरबत्ती लावा, तिथे एक छोटासा तुपाचं निरंजन ठेवा, त्याच्यात रोज सकाळ संध्याकाळ जरी वात पेटवली तरीही चालेल. तर ही सेवा तुम्ही करू शकताय, काही हरकत नाही. पण असं नको की फोटो फक्त टांगलाय आणि त्यांच्याकडे आम्ही पाहिलं नाही, फक्त स्वामींचा आशीर्वाद आपल्या घरात असावा किंवा मला आवड आहे म्हणून मी हे केलेलं आहे असं नसावं, किंवा कोणाचं तरी पाहिलं तरी मला पण वाटलं की माझ्या घरात स्वामींचा फोटो असावा, आणा, फक्त सेवा करा. जास्त काय करावं लागणार आहे, रोजच्या रोज त्यांना स्वच्छ पुसावं लागणार आहे. आणि स्वामींना केव्हाही अष्टगंध लावायचा, हळदी कुंकू स्वामींना प्रिय नाहीये, स्वामींना अष्टगंध प्रिय आहे. हिना अत्तर आणि अष्टगंध रोजची रोज असावा. एक वेळ तुम्ही हार वगैरे नाही रोजची रोज घातला तरीही चालेल, पण हिना अत्तर आणि अष्टगंध लावायला विसरू नका. आणि रोज शक्य नसेल पिवळ्या कलरचं फुल वाहणं, कोणत्याही कलरचं फुल व्हा, पण फुल सुगंधित असावं याची दक्षता घ्या. ते गुलाबाचं असू द्या, बाकी कोणतेही असू द्या, फक्त फुल सुगंधित असावं. आणि रोज शक्य नाहीये फुल आणणं तर आठवड्यातून एखादा वार ठरवा, त्या दिवशी आपल्या स्वामींसाठी हार आणा, फुल आणा. आणि छान असा फोटो मनात आहे ना तुमच्या आणायचा, तर नक्की स्वामींचा फोटो घेऊन या. आणि तुमच्या मनात जो वार ठरलेला असेल, तुम्हाला ज्या वारी टाइम असेल त्या वारी तुम्ही स्वामींचा फोटो घेऊन येऊ शकताय. असं काही नाहीये की तुम्ही अक्कलकोटला जावा आणि घेऊन या. मनामध्ये आले, प्रत्येक ठिकाणी आपले स्वामी आहेत, आपल्या मनात स्वामी आहेत, त्यामुळे तुम्ही फोटो कोणत्याही साध्या दुकानातून जरी फोटो घेऊन आला आणि त्यांची सेवा केली तरीही चालणार आहे. तुम्हाला माझ्या मते तरी डिटेल्समध्ये माहिती या व्हिडिओमधून भेटलेली असणार आहे. मूर्ती जर घरी असेल, 3 इंचापेक्षा मोठी मूर्ती असेल तर प्लीज तिला आहे ना आपल्या स्वामींना शोची वस्तू म्हणून वापर करू नका. प्लीज माझी ही कळकळीची विनंती आहे आणि ही गोष्ट माझी ऐका. जर कोणी असे करत असेल तर त्यांना पण सांगा, कारण ऐकणाऱ्याने ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर सोडून द्यायचं. त्यांच्या काय होतं ना, आपल्या मागं जे ग्रहमान असतात ते आपल्याला आपल्या हातून काही चांगलं घडून देत नसतात. तर ही त्यांचं म्हणजे ग्रहमान चालू आहे असं म्हणता येईल आपल्याला. पण एखाद्याने जर सांगितलं, स्वामी सेवेकरी आहोत आपण, जर सांगितलं एखाद्याला तर त्यांनी पण ऐकलं पाहिजे. नाही, आपले महाराज आहेत, त्यांना केव्हाही असं शोपीस म्हणून ठेवू नका, काहीच उपयोग नाही. आम्ही स्वामी सेवेकरी आहोत, कशाचे तुम्ही स्वामी सेवेकरी, काय घडती तुमच्याकडून सेवा? तुमचे स्वामी जर तुम्ही टांगते ठेवलेत कुठंतरी नेऊन शोपीसमध्ये, काय तुम्ही सेवा करताय? नुसतंच मी स्वामी सेवेकरी याचा अर्थ नाहीये. स्वामींना आपलं देवघर कितीही छोटं असू द्यावं, त्यात आपल्या स्वामींना विराजमान करा ना. तुमचं घर एवढं मोठं आणि तुमच्या देवघरात स्वामींना आपल्या जागा नाहीये, काय अर्थ आहे? तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्वामींचं आसन बनवा. बरं ताई, छोटं देवघर आहे, अहो त्याच्या साईडला तुम्ही छोटासा चौरंग मांडा ना, त्या चौरंगावरती स्वामींना विराजमान करा. तुम्हाला माहितीये का, मी रेंटच्या घरात राहायचे, आमच्या त्यावेळेस 2च रूम होत्या, तर माझ्या चौरंगावरती देवघर होतं.
त्यावेळेस मी स्वामींची सेवा नव्हती करत, पण चौरंगावर देवघर होता. आता स्वामींच्या कृपेने आपलं देवघर छान आलेलं आहे. स्वामींना मी देवघरातच विराजमान केलेलं आहे आणि प्रत्येक गुरुवारी स्वामींची विशेष सेवा असते, तर त्यांची मांडणी सुद्धा विशेष असते, त्यांची पूजा अर्चा पण विशेष असते, माझ्याकडून घडत असते. पण कळकळीची विनंती एकच आहे की स्वामींची मूर्ती मोठी असेल तर रोजची रोज अभिषेक करावा लागतो, हे लक्षात घ्या. जर ही सेवा करणे शक्य असेल तरच स्वामींची मोठी मूर्ती आणा, नाही तर आपली छोटी मूर्ती जरी घेऊन आलात तरी चालणार आहे. आणि छान अशी सेवा आज मी तुम्हाला सोपी करून सांगितलेली आहे. I hope कोणीही राग मानू नका. कोणाकडून जर अशा चुका होत असतील तर त्या सुधरा आणि स्वामी सेवेकरी बनलेला आहात तर छान अशी स्वामींची सेवा करा. स्वामींना काहीच मागू नका, फक्त सेवा करा, स्वामी तुम्हाला भरभरून देतील. हीच माझी तुम्हाला सगळ्यांना सांगणे कळकळीची विनंती आहे की कधीच काही मागू नका स्वामींना. स्वामी आपल्यासाठी आहेत, आपली आई आहे, आई लेकरांचं केव्हाच वाईट चितत नाही. चला मग झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.